नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the grow अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. बघा, नुकतंच धर्मादाय आयुक्तालय भरती अंतर्गत विविध पदांच्या जागा या ठिकाणी आलेल्या आहे. तर आपण आज the grow अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर जाहिरात समजून घेणार आहे आणि ही जी परीक्षा आहे ही TCS अंतर्गत कंडक्ट करण्यात येणार असल्यामुळं आपण नेमकं यामध्ये भरती संदर्भात ज्या काय महत्त्वाच्या महत्त्वाच्या गोष्टी आहे त्या समजून घेणार आहे. लक्ष द्या. आणि जर का यामध्ये TCSचा अभ्यास नेमका कसा करावा आणि TCSमध्ये नेमके मार्क घेऊन पोस्ट कशी काढावी या गोष्टीची जर तुम्हाला माहिती, संपूर्ण माहिती हवी असेल तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझं नाव अमोल पालकर. आता TCS भरती अंतर्गत मागच्या वर्ष दीड वर्षामध्ये मी जवळपास 6 पोस्ट या ठिकाणी मिळवलेल्या आहे. माझा अनुभव मी या ठिकाणी तुम्हाला शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, या ठिकाणी धर्मादाय आयुक्त महाराष्ट्र राज्य मुंबई यांचं कार्यालयाअंतर्गत जाहिरात देण्यात आलेली आहे. धर्मादाय संघटनेच्या आस्थापनेवरील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याची जाहिरात 2025 आता नुकतीच आलेली आहे. या जाहिरातीचा फॉर्म भरण्याची लास्ट तारीख 3 ऑक्टोबर म्हणजे 3/10/2025 अशी आहे. बघा, यामध्ये वेगवेगळ्या संवर्गाच्या जागा दिलेल्या आहे. त्यामध्ये गट ब मध्ये 3 प्रकारच्या जागा आपल्याला या ठिकाणी दिसून येतात. विधी सहाय्यक, लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, त्यांचा स्केल सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्याचबरोबर वेतन श्रेणी आणि भराव्याची एकूण पदे. यामध्ये आपलं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी खालचे जे 4 पदं आहेत, लघुलेखक, कनिष्ठ आणि उच्च श्रेणी, त्याचबरोबर निरीक्षक, वरिष्ठ लिपिक, हे एकूण 4 पदं यांचा अभ्यासक्रम हा सारखाच असल्यामुळं आपण या पूर्ण व्हिडिओमध्ये यामध्ये डिस्कस करणार आहे की नेमकं अभ्यासक्रम कसा आहे आणि आपण TCS अंतर्गत नेमकी तयारी कशी करायला पाहिजे. लक्षात घ्या, या ठिकाणी जे संवर्ग दिलेला आहे विधी सहाय्यक यासाठी लॉचा वेगळा अभ्यासक्रम आहे. त्यामध्ये S15 म्हणजे 41,800 ते 1,32,300 हा जो अभ्यासक्रम आहे हा थोडासा वेगळा आहे. परंतु या ठिकाणी या खालच्या ज्या 4 पोस्ट आहे यामध्ये जवळपास अभ्यासक्रम सर्व सारखा दिलेला आहे. याच्या पोस्ट सुद्धा या ठिकाणी दिलेल्या आहे. वरिष्ठ लिपिकसाठी 31 जागा, त्याचबरोबर निरीक्षक पदासाठी 121 जागा, त्याचबरोबर लघुलेखक जे कनिष्ठ श्रेणी आहे त्याच्या 22 जागा आणि उच्च श्रेणी लघुलेखक याच्या 2 जागा या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. बघा, ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी जे वेळापत्रक दिलेलं आहे त्यामध्ये अर्ज सादर करण्याचा कालावधी हा 11/9 ते 3/10 पर्यंत देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवा, ही तारीख तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. 3 ऑक्टोबर 2025 पर्यंत अर्ज तुम्ही करू शकता. त्याचबरोबर परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र, परीक्षेचा दिनांक ऑक्टोबर आणि नोव्हेंबर, कन्फर्म ऑक्टोबरच्या शेवटी किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये परीक्षा घेण्याचं नियोजन या धर्मदाय आयुक्तालयाचं आहे, हे लक्षात असू द्या. म्हणजे आपल्याकडे खूप कमी वेळ आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे आणि बऱ्याचशा विद्यार्थ्यांची समजूत असते की TCS, IBPS या ज्या भरत्या होतात यामध्ये MPSCचा अभ्यास जरी आपण केला तरी सुद्धा आपण पास होऊ शकतो. परंतु TCS पॅटर्ननुसार लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे, एक वेगळ्या पद्धतीनं अभ्यासक्रम समजून घ्यायचा आहे. जेव्हा आपण हा अभ्यासक्रम समजून घेऊ त्यामुळं आपल्याला जे येणारे मार्क्स आहे आणि TCS pattern अंतर्गत जो IBPS आहे त्यामध्ये नॉर्मलायझेशनमध्ये एक एवढं फ्लक्च्युएशन आपल्याला दिसून येत नाही. परंतु TCSमध्ये नॉर्मलायझेशन, जसं तलाठी भरती झाली, नगर परिषद भरती झाली, यामध्ये आपण बघितलं आहे की नॉर्मलायझेशन खूप मोठ्या प्रमाणात होतं. मग त्यासाठी पेपर सोडवण्याचा पॅटर्न कसा असायला पाहिजे, आपला अभ्यास नेमका कसा असायला पाहिजे, अभ्यासक्रम करण्यासाठी कव्हर करण्यासाठी जी आपली स्ट्रॅटर्जी असणार आहे ती नेमकी कशी असायला पाहिजे, या सगळ्या गोष्टी आपण या ठिकाणी बघणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर बघा, आपल्याला जे घटक दिलेले लघुलेखक उच्च श्रेणी, लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, निरीक्षक जे charityinspector म्हणून आपण ओळखतो आणि सिनियर क्लर्क वरिष्ठ लिपिक या सर्व पदाच्या परीक्षेकरता अभ्यासक्रम जो दिलेला आहे तो सारखाच अभ्यासक्रम दिलेला आहे. त्यामध्ये बघा, मराठी या घटकासाठी सर्वसामान्य शब्दसंग्रह, वाक्यरचना, व्याकरण, म्हणी, वाक्यप्रचार याचा अर्थ, उपयोग तसेच त्यावरील प्रश्न. आता बऱ्याचशा जणांना प्रश्न पडतो की IBPS आणि TCS ह्या ज्या एक्झाम आतापर्यंत लास्ट टाइम आपण बघितलं की जेवढ्या एक्झाम झाल्या, म्हणजे जिल्हा परिषदच्या एक्झाम IBPSने कंडक्ट केल्या, शिक्षक भरती ही IBPSने कंडक्ट केली, परंतु नगर परिषदची भरती, तलाठी भरती यासारख्या ज्या भरत्या होत्या त्या TCSने कंडक्ट केल्या होत्या आणि त्यांचे प्रश्न विचारण्याची पद्धत ही बऱ्यापैकी म्हणजे वेगळी आहे. म्हणजे MPSC विचारते त्यानुसार किंवा IBPS विचारते त्यानुसार बऱ्यापैकी वेगळी आहे. इंग्रजीमध्ये सेम सिलेबस मराठीचा इंग्लिशमध्ये आहे. बघा, कॉमन व्होकॅबलरी, सर्वसाधारण शब्दसंग्रह, सेंटेन्स स्ट्रक्चर, वाक्यरचना, ग्रामर, व्याकरण, use of idioms and phrases म्हणजे म्हणी आणि वाक्यप्रचार, their meaning and the comprehension of passage, आकलन. यामध्ये कॉम्प्रिहेन्शन जे आहे त्यामध्ये बऱ्याचशा मुलांची गफलत होऊन त्या ठिकाणी सुद्धा प्रश्न चुकलेले आपण बघितलेले आहे. त्यानंतर बघा, बुद्धिमत्ता चाचणी.
उमेदवार किती लवकरात लवकर अचूकपणे विचार करू शकतो हे आजमावण्यासाठी प्रश्न दिलेले असतात. यामध्ये व्हर्बल, नॉन व्हर्बल प्रश्न आपल्याला या ठिकाणी दिलेले असतात. ठीक आहे. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सामान्य ज्ञान, इतिहास. आतापर्यंत ज्या परीक्षा झाल्या आपल्या the grow अकॅडमीच्या ऑनलाईन ॲप्लिकेशनमध्ये आपण TCSचे काही प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून त्या ठिकाणी TCSवर विचारलेले प्रश्न आपण बघू शकतो. त्यामध्ये सगळ्यात जास्त जो भर आहे तो भारतावर नसून महाराष्ट्राच्या इतिहासावर आपण बघितलेला आहे. त्यानंतर व्यक्तींचं कार्य, ज्यामध्ये आपण समाजसुधारक वगैरे म्हणतो, आर्थिक जागृती असेल, महत्त्वाच्या व्यक्तीचे कार्य असेल, समाजसुधारकांचं कार्य असेल, स्वातंत्र्यपूर्व भारतातील सामाजिक जागृतीतील वर्तमानपत्र असतील, शिक्षणाचा परिणाम असेल, स्वातंत्र्यपूर्व काळातील इतर समकालीन चळवळी, स्वातंत्र्यपूर्व काळात झालेल्या समकालीन चळवळी. त्यामध्ये आतापर्यंत आपण असहकार चळवळ बघितली, सविनय कायदेभंग बघितला, त्यानंतर भारत छोडो आंदोलन बघितलं. स्वातंत्र्यपूर्व काळात जेवढे आंदोलनं झाले त्यावर प्रश्न विचारलेले आपण बघितलेले, महत्त्वाची व्यक्ती विचारलेले आपण बघितलेले TCS नुसार. त्यानंतर बघा, महत्त्वाचा दुसरा टॉपिक येतो तो म्हणजे भूगोल. आता महाराष्ट्राच्या भूगोलाच्या विशेष अभ्यासासह, आपण हा शब्द MPSCच्या परीक्षेत सुद्धा बघतो, सिलेबसमध्ये बघतो की विशेष अभ्यासासह महाराष्ट्राचा भूगोल विचारला जातो. परंतु त्याच्या पुढे बघा, पृथ्वी म्हणजे आपली जी अर्थ आहे त्या रिलेटेड जगातील विभाग, म्हणजे जे वेगवेगळे झोन किंवा डिव्हिजन जागतिक लेवलला आहेत त्यावर प्रश्न, हवामान क्लायमेट असेल, वेदर असेल, अक्षांश लॅटिट्यूड लॉंगिट्यूड, अक्षांश रेखांश यावर प्रश्न, एकूण अक्षांश किती, एकूण रेखांश किती यावर. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जमिनीचे प्रकार, जमिनीचा प्रकार कसा आहे, त्या ठिकाणची मृदा कशी आहे, त्या मृदेला तयार होण्यासाठी कोणकोणते घटक त्यामध्ये असतात. त्याचबरोबर मृदेच्या बाबतीत विचारायचं झालं तर त्या ठिकाणचं प्रादेशिक जे स्ट्रक्चर आहे आणि त्या ठिकाणी होणारं प्रेसिपिटेशन, ज्याला पर्जन्य आपण म्हणतो, पडणारा पाऊस, यावरून त्या जमिनीचा प्रकार त्या ठिकाणी ठरतो. त्यानंतर बघा, पर्जन्यमान सरळ सरळ सरासरी होणारं पर्जन्यमान असेल त्यावर कोणकोणते घटक इम्पॅक्ट करतात, एल निनो म्हणजे काय, ला निना म्हणजे काय, हे सगळे घटक जे आहेत हे आपल्या अभ्यासक्रमामध्ये दिलेले आहे. प्रमुख पिकं, शहरे, नद्या आणि उद्योगधंदे. आता लक्षात घ्या, मराठी असेल, इंग्रजी असेल, इतिहास असेल आणि भूगोल असेल, या आतापर्यंत बघितलेल्या टॉपिकमध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा सिलेबस कुठं ना कुठं बघल्यासारखा आपल्याला दिसतो, परंतु नेमकं TCSला अपेक्षित काय आहे, हे आपल्याला काय करायचंय, समजून घ्यायचंय. आणि त्यासाठी आपण काय केलेलं आहे, आपल्या the grow अकॅडमीच्या अंतर्गत आपण एक बॅच लॉन्च केलेली आहे, लक्षात घ्या. त्याबद्दलही आपण थोड्या वेळात बोलू. आणि त्यामध्ये तिसरा महत्त्वाचा घटक येतो तो म्हणजे राज्यघटना. आता भारतीय संघ, राज्यव्यवस्था, भारतीय राज्यघटना हे सिलेबसमध्ये जे दिलेलं आहे, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, कार्यकारी मंडळ असेल, न्यायमंडळ, विधिमंडळ, आपल्या the grow अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा आपण काय केलं आहे, TCSच्या ज्या ज्या एक्झाम झाल्या त्याचे पण बरेचसे अनालिसिस, क्वेश्चनचे अनालिसिस घेतलेले. बघा, त्यामध्ये ना मूलभूत कर्तव्य आणि मार्गदर्शक तत्व यावर मॅक्झिमम क्वेश्चन विचारलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे सुरुवातीपासून आर्टिकल 51 पर्यंत, 51 पर्यंत किंवा 51 अ जे आहे मूलभूत कर्तव्य तिथपर्यंत जास्तीत जास्त प्रश्न विचारलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे तुमचे मार्गदर्शक तत्व चांगले पाहिजे. TCSला अपेक्षित काय आहे की तुमचं जो स्ट्रक्चरल पार्ट आहे तो व्यवस्थित झालेला पाहिजे, त्यानुसार प्रश्न विचारलेले. म्हणजे कलम जे आहे आर्टिकल 5 असेल, 7 असेल, नागरिकत्वाच्या संबंधित आहे. भाग, आपण राज्यघटनेमध्ये भाग बघतो, परिशिष्ट बघतो, यावर सुद्धा क्वेश्चन विचारलेले, मोघम प्रश्न विचारलेले. हे सगळे आपण काय करणार आहे, कसे विचारले जातात, त्याचा अभ्यास कसा करायचा ते आपण आज बघणार आहोत. आता मूलभूत हक्क, कर्तव्य, राज्याच्या धोरणाची मार्गदर्शक तत्वे, शिक्षण, समान नागरिक कायदा जसं की आर्टिकल 44, युनिफॉर्म सिव्हिल कोड, त्यानंतर बघा स्वतंत्र न्यायपालिका, राज्यपाल, मुख्यमंत्री. दिसायला खूप मोठा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे, पण विचारायला मोजून विचारले किती जातात, 3 ते 5 क्वेश्चन आपल्याला विचारले जातात. नेमका अभ्यास त्याचा कसा करायचा आणि ते कसे कव्हर करायचे ते आपण आज या ठिकाणी बघणार आहे. ठीक आहे. आता बघा सामान्य विज्ञान, यामध्ये मोघमपणे फिजिक्स, भौतिकशास्त्र, केमिस्ट्री, रसायनशास्त्र, झूलॉजी, प्राणीशास्त्र, बॉटनी, वनस्पतीशास्त्र आणि हायजीन ज्याला आरोग्यशास्त्र सुद्धा आपण म्हणतो, या सगळ्या गोष्टी सामान्य विज्ञानमध्ये तुम्हाला विचारल्या जाणार आहे. आता लक्षात घ्या, या गोष्टी नेमक्या कव्हर कशा करायच्या या संबंधित सुद्धा आपण या ठिकाणी बोलणार आहे. चालू घडामोडी जागतिक तसे महाराष्ट्रातील, भारतातील. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे IBPS आणि TCS यामध्ये करंट अफेअर नेमकं कोणतं विचारलं जातं. लक्षात घ्या, TCSला असं रिसेंट करंट विचारण्याची सवय नाहीये लगेच. जसं की मागच्या 1, 2, 3 महिन्यातलं जसं IBPS रिसेंटमध्ये करंट विचारतं तसं IBPS सारखं TCSला विचारलं जात नाही. TCSला करंट हे 2020-21चं सुद्धा विचारलं जाऊ शकतं, 2023चं पण विचारलं जाऊ शकतं. मोघम गोष्टी ज्या घडलेल्या आहेत त्यावर तुम्ही तलाठी भरतीचा पेपर बघितला असेल, त्याचबरोबर नगर परिषदचा सुद्धा पेपर बघितला असेल, त्यामध्ये सुद्धा करंट हे रिसेंटचं न विचारता त्यांनी थोडंसं मागं जाऊन 1-2 वर्षापूर्वीचं जाऊन करंट आपल्याला विचारलेलं दिसून येतं. ठीक आहे. आता बघा त्यासाठीच आपण the grow अकॅडमीच्या अंतर्गत धर्मादाय आयुक्तालय भरती अंतर्गत आपण लघुलेखक कनिष्ठ श्रेणी, वरिष्ठ श्रेणी, त्याचबरोबर आपण निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक यासाठी काय केलेलं आहे, एक बॅच लॉन्च केलेली आहे. लक्षात घ्या, आज आणि उद्या घटस्थापनेनिमित्त आपल्या बॅचमध्ये ज्या काही गोष्टी मिळणार आहे त्या तर मी सांगणारच आहे, परंतु आपण 2500ची बॅच ही फक्त 999ला या ठिकाणी ठेवलेली आहे. जे विद्यार्थी आज आणि उद्या ॲडमिशन करतील त्यांना नक्कीच या बॅचचा फायदा होईल. तुम्ही the grow अकॅडमीचं ऑनलाईन ॲप्लिकेशन डाउनलोड करा प्ले स्टोअरला जाऊन आणि त्या ठिकाणी बघा, तुम्हाला त्या ठिकाणी जवळपास GSचे लेक्चर सोडून जे की आपण रेकॉर्ड करतोय आणि अभ्यासक्रमाशी रिलेटेड त्या ठिकाणी टाकतोय, त्या व्यतिरिक्त मराठी, इंग्रजी आणि गणित बुद्धिमत्तेचे लेक्चर त्या ठिकाणी मिळून जातील. आज आणि उद्या आपल्या बॅचवर जवळपास 2500ची बॅच आपल्याला 999 मध्ये मिळणार आहे. त्या बॅचमध्ये बघा रेकॉर्डेड बॅच असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं, महाराष्ट्रातील नामांकित फॅकल्टी म्हणजे जे सब्जेक्ट शिकवणारे मार्गदर्शक असणारे ते वन ऑफ the best असणारे. तुम्ही लेक्चर बघितल्याच्या नंतर तुम्हाला ते कळूनच जाईल. त्यानंतर बघा TCS पॅटर्ननुसार शिकवणी असणार आहे. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना वाटतं की आपला अभ्यास झालेला आहे, परंतु TCSला अपेक्षित काय आहे आणि त्यांच्या कट ऑफची रेंज बघता तुम्हाला कोणत्या सिली मिस्टेक करायच्या नाही, कोणता टॉपिक कव्हर करायचा आणि जास्तीत जास्त मार्क कसे घ्यायचे हे तुम्हाला आपल्या बॅचमधून कळून जाणार आहे. त्यानंतर बघा संपूर्ण अभ्यासक्रम कव्हर केलेला आहे, म्हणजे आतापर्यंत झालेल्या एक्झाम आणि TCSला अपेक्षित असलेला अभ्यासक्रम हा पूर्णपणे या बॅचमध्ये आपण कव्हर केलेला आहे. सामान्य ज्ञान विषयाच्या नोट्स, आता GSच्या तुम्हाला पूर्ण नोट्स मिळणार आहे. TCSच्या पॅटर्ननुसार तुम्हाला झालेले PYQ आणि त्या अंतर्गत विचारण्याची शक्यता या सगळ्या गोष्टी तुम्हाला काय मिळणार आहे या ठिकाणी प्रिंटेड नोट्स किंवा तुम्हाला तुमच्या ज्या काय ॲड्रेसवर किंवा व्हॉट्सॲपला या नोट्स मिळून जाणार आहे. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही ग्रो अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, तुम्ही इन्क्वायरी करू शकता. बॅचवर आज आणि उद्या 2 दिवस सूट आपण दिलेली आहे. ठीक आहे, आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपला अभ्यास नेमका कसा करावा. ठीक आहे, आता मी स्वतः जेव्हा IBPS आणि TCSचा अभ्यास करायचो, आता ॲक्च्युअलमध्ये TCS आणि IBPS दोन्ही पोस्ट मी काढलेले आहेत. म्हणजे शिक्षक भरतीमध्ये पण मला 140 मार्क होते, त्याचबरोबर सिनियर क्लर्क, ज्युनियर क्लर्क जिल्हा परिषदला माझं सिलेक्शन झालं होतं. परंतु जेव्हा मी TCS बघतो तेव्हा आपण कट ऑफची रेंज जे बाकीच्या IBPSचे माझे सिलेक्शन झाले ते 150 160 मार्कावर झाले, परंतु जे TCSचे माझे सिलेक्शन होते त्यावर मला 190 प्लस मार्क होते. लक्षात घ्या एवढे मार्क. आणि यामध्ये सगळ्यात मोगम जर आपल्याला काढायचं म्हटलं तर IBPS ही TCSच्या तुलनेत नॉर्मलायझेशन खूप कमी होतं. TCSचं नॉर्मलायझेशनची रेंज खूप जास्त असते, त्यामुळं आपल्या जास्तीत जास्त जे पेपर सोडवण्याची कला आहे ती डेव्हलप व्हायला पाहिजे. सिली मिस्टेकला तिथं चान्स नसतो. आता नेमका अभ्यास कसा करायचा? आपल्याला मोगम सब्जेक्ट आहे आपले मराठी, त्यानंतर आहे इंग्लिश, त्यानंतर आहे आपलं मॅथ रिझनिंग आणि महत्त्वाचं आहे GS and GK. लक्षात घ्या, हे सब्जेक्ट आहे आपले महत्त्वाचे चारही पोस्टसाठी. आता आपली जी बॅच असणार आहे किंवा आपल्या बॅचमध्ये तर आपण पूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे, त्याच्यामध्ये स्ट्रॅटर्जी लेक्चरसुद्धा तुम्हाला मिळून जातील. त्याचबरोबर हे जे मराठी इंग्लिश आहे हे IBPS सारखं कॉम्प्रेहेन्शन नसतं त्यामध्ये. TCSला तुम्हाला थोडंसं ग्रामरचं आणि अवेअरनेसचा पार्ट त्यामध्ये मोठ्या प्रमाणात येतो. आता ज्याप्रमाणे आपण MPSCची एक्झाम देतो त्याचप्रमाणे बऱ्यापैकी प्रश्न असतात, परंतु एवढ्या डीपमध्ये जाऊन ते करण्याची गरज आपल्याला पडत नाही. परंतु मॅथ रिझनिंगचा जो टॉपिक आहे यामध्ये गणिताचं आणि बुद्धिमत्तेचं बऱ्यापैकी प्रमाण सारखंच असतं आणि जर का IBPSचा विचार केला तर त्यामध्ये खूप वेगळं आणि थोडं अवघडामध्ये असल्यामुळे त्यांचा कट ऑफ कमी राहतो. TCSचा कट ऑफ हा जास्त असण्याचं कारण यामध्ये मुलं 25 पैकी 25 मार्क घेतात, इंग्लिशमध्ये पण जवळपास 22+ मार्क या ठिकाणी येतात. इथं मॅक्झिमम मुलांना आउट ऑफच मार्क मिळतात आणि GS आणि GK हा एकमेव असा टॉपिक असतो की ज्यामध्ये मार्क कमी येण्याचे चान्सेस असतात. परंतु आपली जी बॅच असणार आहे यामध्ये तुम्हाला तो चान्स ठेवलेला नाहीये. इथं जर तुम्हाला 20+ मार्क मिळाले, जे की आपली बॅच केल्याच्या नंतर तुम्हाला नक्कीच त्या ठिकाणी मिळतील, असं जर एकूण बघितलं तर तुमचं विथ नॉर्मलायझेशन स्कोअर हा 190+ गेल्याशिवाय राहणार नाही. आता तुम्ही WRDची एक्झाम घ्या किंवा नगर परिषदची एक्झाम घ्या लास्ट झालेली, त्यामध्ये ज्यांना खरोखर चांगले मार्क पडलेले त्या मुलांनी या सगळ्या सब्जेक्टमध्ये खूप चांगले मार्क्स या ठिकाणी घेतलेले. त्यामुळं आपण अभ्यास करत असताना लिमिटेड सोर्सचा वापर करून, जास्तीत जास्त फापट पसारा न करता लिमिटेड सोर्सचा वापर करून जास्तीत जास्त डीपमध्ये जाऊन जर अभ्यास केला तर आपली पोस्ट या ठिकाणी निघल्याशिवाय राहणार नाही. ठीक आहे. TCS pattern कसा असतो आतापर्यंत सांगितल्यानुसार TCS पॅटर्नमध्ये नेमकं काय असतं? आता पहिलं तर पेपरची काठिण्य पातळी मॉडरेट असते, हार्ड बिलकुल नसते IBPS सारखी. आता मॉडरेट म्हणजे मध्यम स्वरूपाची. आता ही जी मध्यम स्वरूपाची पातळी आहे, ही मध्यम स्वरूपाची पातळी म्हणजे नेमकं काय, पॅटर्न म्हणजे नेमका कसा, तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा घटक जो असतो तो म्हणजे मराठी आणि जी गणित बुद्धिमत्ता आहे ती एकदम मॉडरेट असते. मराठी तर सोपीच असते, सोपी म्हणजे एकदम सोपी मराठी, परंतु त्याला सिली मिस्टेकला चान्स नाही. आता पॅटर्नमध्ये काय विचारलं असतं, कधी कधी तुम्हाला पुस्तकं विचारल्या जातात, कधी कधी लेखक विचारल्या जातात, कधी कधी मराठीमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या अँगलनुसार प्रश्न विचारल्या जातात. म्हणजे मराठी भाषेचं सखोल ज्ञान तुमचं त्या ठिकाणी चेक केलं जातं. त्यानंतर इंग्रजीमध्ये तसंच आहे. इंग्रजी जास्त अवघड नसते पण खूप सोपीही नसते, ती एक मॉडरेट लेवलची असते. त्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा टॉपिक येतो तो म्हणजे सामान्य ज्ञान. यामध्ये आपल्याला नेमकं काय विचारलं जाईल हे नेमकं माहीत नसतं सामान्य ज्ञानमध्ये. आता यामध्ये सिलेबसला काय दिलंय, इतिहास दिला, भूगोल दिला, त्यानंतर राज्यघटना दिली, त्यानंतर विज्ञान दिलंय आणि आपल्या सिलेबसमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनरल नॉलेज, म्हणजे करंट अफेअर्स, जे काय आपलं रिसेंटमध्ये घडलेल्या घटना आहे. यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, आपला जो अभ्यास करण्याचा मोघम स्वरूपाचा जी आपली स्ट्रॅटर्जी असते मोघम, त्यामध्ये आपण डीप जाण्याचा प्रयत्न करतो. परंतु तुम्ही जुने जर TCSचे पेपर बघितले तर जिओग्राफीचे क्वेश्चन नॉर्मल नद्यावर, धरणावर, राष्ट्रीय उद्यान, त्याचबरोबर अभयारण्य यासारखे प्रश्न तुम्हाला विचारलेले आपल्याला दिसून येतात. ठीक आहे, आता बघा पास होण्यासाठी नेमकं काय करायला पाहिजे. आता बघा, TCS पॅटर्नमध्ये पोस्ट काढणं IBPSच्या तुलनेत सोपं असतं. लक्षात घ्या, जे विद्यार्थी खरोखर चांगला अभ्यास करतात त्यांना TCS पॅटर्ननुसार पोस्ट काढणं सोपं यामुळं म्हणतो मी, कारण लिमिटेड स्वरूपाचा सिलेबस, त्यामध्ये मॉडरेट पेपर आपल्याला विचारला जातो, जास्तीत जास्त मॉडरेट, अवघड पेपर नसतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, नॉर्मलायझेशन हे आपल्या आवाक्याच्या बाहेर होऊ शकतं कधी कधी. म्हणजे तुम्ही जर तुमच्या सिली मिस्टेक ज्याला म्हणतो आपण, त्या जर कमी केल्या तर सिलेक्शनचे चान्सेस वाढून जातात. आणि ज्या काही जागा आपल्याला या ठिकाणी धर्मादाय आयुक्तालयाच्या या ठिकाणी दिसत आहे, यामध्ये निरीक्षक आणि वरिष्ठ लिपिक या जागा मोठ्या प्रमाणात आहेत आणि ही खूप चांगली संधी तुमच्यासाठी आहे. त्याच हिशोबाने आपण सर्व विद्यार्थ्यांना फायदा व्हावा म्हणून आपली बॅच या ठिकाणी लॉन्च केलेली आहे. आता ही जी बॅच आहे आज आपली, त्यामध्ये GSचा जो पार्ट आहे तो वेगवेगळ्या फॅकल्टीनुसार, म्हणजे इतिहास वेगळं शिकवणार, भूगोल वेगळं शिकवणार, म्हणजे जे जे परफेक्शनिस्ट आहे, ज्यांनी TCSच्या आतापर्यंत 2 किंवा 3 यापेक्षा जास्त पोस्ट काढलेले आहे, त्या सर्वांचा अनुभव, त्यांचं सर्वांचं मार्गदर्शन तुम्हाला आपल्या the grow अकॅडमीच्या या बॅचमध्ये नक्कीच मिळणार आहे. लक्षात घ्या, पास होण्यासाठी तुम्हाला एकच गोष्ट करायची आहे, ती म्हणजे आता बघा, आपण जास्तीत जास्त 2 महिने जर पकडले, पेपरला आजपासून, तर तुम्ही स्वतःहून जर ती गोष्ट किंवा अभ्यास कव्हर करण्याचा प्रयत्न केला तर मला असं वाटतं की सगळा सिलेबस हा कव्हर होणं सरासरी तरी शक्य नाही आहे. त्यामुळं तुम्हाला आम्ही ज्या नोट्स देतोय किंवा आम्ही ज्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करणार आहे रेग्युलर बेसिसवर, म्हणजे मॅथ रिजनिंग असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, आणि मराठीचे हे लेक्चर तुम्हाला यशवंत सोलाट सरांचे लेक्चर या बॅचमध्ये तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं इंग्लिशचे सुद्धा तुम्हाला लेक्चर एकदम क्वालिटी लेक्चर, त्याचबरोबर मॅथ रिजनिंगचे लेक्चर सुद्धा क्वालिटी मिळणार आहे. त्यामुळं पास जर तुम्हाला व्हायचं असेल तर ज्या शिक्षकांनी स्वतःला सिद्ध केलंय, ज्यांना सगळ्यांनी मानलंय, ज्यांच्याकडं आहे त्या लोकांकडून शिकण्यासाठी तुम्हाला फोर्स करण्याचं कारण एकच आहे की तुम्हाला फक्त तुमच्या हातामध्ये 2 महिने आणि या 2 महिन्यात जर तुम्ही पूर्णपणे झोकून आणि बॅचचा सहारा घेऊन अभ्यास केला तर तुमची पोस्ट नक्की निघेल, याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टडी स्ट्रॅटर्जी. आता प्रत्येकाची अभ्यास करण्याची पद्धत वेगवेगळी असते. आता कोणी कशाचा कोणी कशाचा अभ्यास करत असतं. आता बरेचसे विद्यार्थी ग्रुप सी, ग्रुप बी किंवा काही राज्यसेवाही मेन्स करत असतील किंवा राज्यसेवेची प्रिलिमची तयारी करत असेल, आता डिस्क्रिप्टिव्ह झालेली आहे. परंतु मला असं वाटतं की ज्यांना सरळ सेवा फोकस करायची आहे त्यांनी या शब्दावर जास्तीत जास्त फोकस करायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की अभ्यासक्रमाची स्ट्रॅटर्जी ठरवत असताना सगळ्यात पहिलं तुम्हाला एका गोष्टीवर फोकस करायचं आहे, ते म्हणजे तुमची जी एक्झाम होणार आहे ती ऑक्टोबरच्या शेवटच्या किंवा नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये जी एक्झाम होणार आहे ती एकमेव एक्झाम टार्गेट करताय, या उद्देशाने तुम्ही अभ्यास करायला पाहिजे. आणि TCS पॅटर्नला काय रिक्वायरमेंट आहे, जुने क्वेश्चन बघा, जुने क्वेश्चन सोडून बघा, त्याची व्हरायटी बघा, नेमके क्वेश्चनची विविधता कशी आहे. त्यासाठी तुम्हाला आपल्या the grow अकॅडमीच्या ॲप्लिकेशन वर प्ले स्टोअरला जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला TCS पॅटर्ननुसार आतापर्यंत जेवढ्या एक्झाम झाल्या ते सगळे क्वेश्चन MCQ स्वरूपामध्ये सोडवायला त्या ठिकाणी मिळतील सब्जेक्ट वाईज. त्यामुळं तुम्ही ते क्वेश्चन जेव्हा बघसाल तेव्हा तुम्हाला एक अंदाज येईल की नेमकं TCS मध्ये अपेक्षित काय. त्यामुळं सगळ्यांना माझं एक सांगणं राहील की अभ्यासक्रमाचं नियोजन करत असताना तुम्ही फोकस राहा, नक्कीच तुम्हाला the grow अकॅडमीचा फायदा होणार आहे. The grow academy सोबत राहा, जेणेकरून तुमचं यावेळेचं जे पोस्ट मिळवण्याचं स्वप्न आहे ते स्वप्न सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. आणि पुन्हा एकदा सांगण्याचा उद्देश असा आहे की आपली जी बॅच असणार आहे या बॅचमध्ये तुम्हाला मेंटॉरशिप, म्हणजे तुम्ही कधीही कॉल केला, कोणत्याही प्रकारचा प्रश्न विचारला तरी सुद्धा कोणताही मार्गदर्शक तुमच्यासाठी कधीही 24 तास अवेलेबल राहणार आहे. त्यामुळं आज आणि उद्या आपली जी बॅच आहे ती फक्त 999 रुपयामध्ये जी 2500ची बॅच आहे, क्वालिटी कंटेंट त्यामध्ये दिलेला आहे आणि लिंकसुद्धा खाली दिलेली आहे ॲप्लिकेशनची. आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे, टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. तिथं जाऊन ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आयोगाने म्हणजे जे काही TCSने विचारलेले प्रश्न आहे ते ॲप्लिकेशनवर जाऊन बघा आणि तुम्ही नक्की बॅच परचेस करा, नक्की तुम्हाला फायदा झाल्याशिवाय राहणार नाही एवढं सांगतो. आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना all the best. Have a nice day.